राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
हो, त्यांनी जे विधान केले तेच आधी विधान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं, आपल्याला माहीत असेल चंद्रपूरला. आता असली कोण आणि नकली कोण हे अमित शाह ठरवू शकत नाहीत. तुमच्या हातामध्ये पैसा आणि सत्ता आहे म्हणून निवडणूक आयोगाला आणि आमच्या विधानसभा अध्यक्षाला हाताशी धरून तुम्ही जर एखादा पक्ष खरा की खोटा ठरवणार असेल तर जनता ते सहन करणार नाही. आणि ह्याच नकली शिवसेनेचे जे प्रमुख आहेत तुम्ही म्हणताय त्यानुसार त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्यासमोर नाक रगडण्यासाठी आपण मातोश्रीवरती अनेकदा आलेला आहात. हेच उद्धव ठाकरे, तीच शिवसेना आणि तीच मातोश्री आपण स्वतः आला होतात ना आम्हाला पाठिंबा द्या हे सांगण्यासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत, तेव्हा हीच शिवसेना असली होती. आता तुम्ही हे खोटे गोटे गळ्यामध्ये अडकवून फिरताय आणि त्यांना तुम्ही असली म्हणताय. हेच गोटे तुमचा कपाळमोक्ष केल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाचे
महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन खरे पक्ष आहेत. बाकी अमित शहानी जी डुप्लिकेट पक्षाच्या स्थापना करून अजित पवार आणि शिंदे यांना दिलेले आहेत, त्याचा निकाल या निवडणुकीत जनता लावल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तीकर यांनी काल महायुतीच्या सभेमध्ये असं म्हटलं, गजानन कीर्तीकर महायुतीच्या सभेमध्ये काल असं म्हणाले की संसद नक्की ताब्यात घ्या, मोदी जनतेने आवाहन केलंय, पण मित्रपक्षांचा मान राखा, विरोधी पक्षांच्या मागे युती केली आहे.
संसद मोदींना संसद ताब्यात घेता येणार नाही. हा रशिया नाही, इथे पुतीनशाही चालणार नाही. इथे लोक ठरवतील, मतदार ठरवतील. भारताची संसद.